नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. स्वातंत्र्याच्या काळातलं एक गाणं फार लोकप्रिय होतं, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. त्या गाण्याचं म्हणजे अक्षरशः जसं आपण मराठीमध्ये म्हणतो वेदमंत्रा होना आम्हा वंदे वंदे मातरम, तसे त्या ओळी सगळ्यांच्या ओठावरती होते. ह्याच्यातलं सरफरोशीमधलं सर, तर त्याला आपण SIR म्हणून आम्ही तसं ते शीर्षक केलेलं आहे. ह्या SIRच्या बाबतीमध्ये एक सरफरोशी, त्याच्यातलं सरचा अर्थ सर म्हणजे डोकं आणि ते फिरून गेलेलं. हे डोकं जे विरोधकांचं फिरून गेलेलं आहे, इतकंच नाही, हा विषय जोपर्यंत फक्त राजकीय पक्षांपुरता होता आपण समजू शकतो. 2 दिवसापूर्वीची बातमी, त्याचं मी तुम्हाला कटिंग आवर्जून दाखवतो. पश्चिम बंगालमध्ये जे BLO सरकारने नेमलेले त्यांनी आंदोलन सुरू केलं. ते मुख्य निवडणूक अधिकाऱ्याच्या त्या दालनासमोर जाऊन बसले ना, आमच्या मागण्या तुम्ही प्रत्यक्ष स्वतः येऊन स्वीकारल्याशिवाय आम्ही इथून कसं उठणार नाहीत वगैरे वगैरे वगैरे. कारण की काही BLOनी आत्महत्या केल्या आणि ते सगळं प्रकरण त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणामध्ये प्रेशर आलेले, म्हणून हे सगळं चालू आहे असं सांगितलं जातं. म्हणून आम्ही त्यांना सरफरोशी असं शब्द म्हणलेलं आहे. ती अशी वेगळी सरफरोशी चालू आहे यांच्या डोक्यात. म्हणजे आता हे किती टोकाला पोहोचलेलं आहे की बिहार जे राज्य अतिशय क्रिटिकल समजलं जात होतं, मागास समजलं जात होतं, त्या सगळ्या राज्यामध्ये संपूर्ण SIRची प्रक्रिया निवडणूक आयोगानं व्यवस्थित पद्धतीनं राबवून प्रत्यक्ष निवडणुका घेऊन निकाल लावून दाखवला. त्यांच्यावरची जी जबाबदारी असते प्रत्यक्ष तो निकाल लावून ती यादी सबमिट करायची. ते एवढं सगळं काम पूर्ण केलं. विरोधकांनी इतका धिंगाणा केलेला असताना, विरोध आकांडव तांडव सर्वोच्च न्यायालयात गेले, सगळं असताना सुद्धा आणखी त्याच्यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा होता की तो म्हणजे काम करणारे जे कर्मचारी होते ते राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये होते आणि राज्य सरकार नितीश कुमार आणि भाजपचं यांचं असल्यामुळे ते त्या पद्धतीनं व्यवस्थित सुरळीत पद्धतीनं काम करू शकलं, तो पुरावा आहे. आता नेमकं हीच सगळी प्रक्रिया SIRची प्रक्रिया विरोधकांच्या राज्यामध्ये नेमायची म्हणल्याच्या नंतर म्हणजे चालू करायची. आणि त्याच्यातलं जे आता पहिलं जे सुरू आहे सध्या पश्चिम बंगालमध्ये, ते ह्यांनी काय करावं, किती विकृतीला पोहोचलेले आहेत विरोधक. ममता बॅनर्जींनी ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांना की ज्यांच्या वतीनं, ज्यांच्या हातानं निवडणूक आयोग हे काम पूर्ण करू पाहत आहे, त्यांना धमक्या द्यायला सुरुवात केली. म्हणजे प्रेशर आहे बरोबर आहे, पण ते कोणाकडून आहे? यांच्याकडून आहे. खबरदार जर काही हे केलं तर. म्हणजे तिथं जो प्रत्यक्ष पदावरती बसलेला व्यक्ती आहे त्याला अशा पद्धतीनं धमकवायचं. जसं स्वतः राहुल गांधी सुद्धा प्रत्यक्ष निवडणूक आयोगाच्या अध्यक्षाचं नावच घेतात, त्याच्या नावानं बोंबा मारतात आणि तुला रिटायरमेंट नंतर बघून घेऊत म्हणून.
म्हणजे हे ज्या धमक्या उघडपणे चालू आहेत पुन्हा ह्या. आम्ही 2 दिवसापूर्वी तो व्हिडिओ केला 26 नोव्हेंबरचा, संविधान दिनाचा. संविधान दिनाच्या निमित्तानं तिकडं प्रत्यक्ष सत्ताधारी जे आहेत ते वैध पद्धतीने संविधानाला समोर ठेवून संविधानाच्या चौकटीमध्ये कामं सगळी करतायत. बिहारची निवडणूक त्याच्यातलं सगळ्यात व्यवस्थित उदाहरण. संविधानाच्या पातळीवरती कर्मचाऱ्यांनी सगळ्यांनी मिळून ज्यांनी ज्यांनी त्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये काम केलं, SIR साठी काम केलं, ते सगळे ते काय राजकीय पक्षाचे एजंट आहेत काय? त्यांनी ही प्रक्रिया शांतपणे करून दाखवली. हे सगळं समोर दिसत असताना त्याच वेळेस विरोधक मात्र काय करायला, त्यांच्या ताब्यामध्ये असलेल्या राज्यांना, कर्मचाऱ्यांना अशा पद्धतीनं धमक्या द्यायला लागले की त्यांनी शेवटी आत्महत्या करावी. आणि ब्लेम त्याचा कोणावरती द्यायला लागलेत की केंद्र सरकारवरती. SIRची सगळी प्रक्रिया ज्या पद्धतीनं चालू आहे त्याच्यामध्ये नेमका आक्षेप असा काय मला काही कळायला मार्ग नाही. मतदार याद्यांचं पुनरीक्षण केलं पाहिजे, सखोल पुनरीक्षण केलं पाहिजे, ह्याच्यामध्ये काय वाद असायचं काही कारण नाही आणि घटनेप्रमाणे सगळं चालू आहे. फार मोठ्या प्रमाणात रांगा लावून रोहिंग्या जे घुसलेले होते किंवा बांगलादेशचे सगळे घुसखोर होते ते परत चाललेत, हे प्रत्यक्ष डोळ्यानं दिसतं आहे. सत्ताधाऱ्यांनी तिथल्या ममता बॅनर्जी सारख्या ज्या पद्धतीचं अतिशय विकृत असं राजकारण तिथं केलेलं होतं, अल्पसंख्याकांच्या ज्या पद्धतीनं लांगुल चालन केलेलं होतं, त्याचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोर तिथं आले, त्यांना मतदान का म्हणजे आधार कार्ड दिल्या गेले, त्यांचं वोटिंग ID तयार झाले, मतदान ओळखपत्र त्यांचं तयार झालं, तेच मोठ्या प्रमाणात मतदार झाले. आणि आता SIRच्या प्रक्रियेमध्ये हे सगळं म्हणजे बाकीचं बाजूला ठेवा, त्यांच्या लागलेल्या रांगा सांगतायत की किती मोठ्या प्रमाणामध्ये ह्याचा म्हणजे बडगा त्यांच्यावरती बसलेला आणि त्याचा परिणाम सरळ दिसतोय. बाकी कशापेक्षा आपण पळून जाऊ तिथून, आपलं नाव कटू नका, काही का असं ना, आपला जीव तरी वाचेल, अन्यथा आपल्यावर जर कारवाई झाली तर आपल्याला काहीच करता येणार नाही. ही कारवाई पूर्णपणे केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे. परदेशी नागरिक आणि घुसखोर अशा अवैध पद्धतीनं देशामध्ये राहत असेल तर ते त्याच्यावरती कारवाई करायचं कुठलंच हे राज्य सरकारकडे अधिकार नाही, केंद्र सरकारकडे आहेत. आणि ह्यांचं दुखणं आता हे आहे की आता आपण ह्यांच्या तर नादाला लागून आलोत, मतदान कार्ड मिळवलं, आपलं आधार कार्ड तयार करून घेतलं, हे सगळं ठीक आहे, पण प्रत्यक्ष चौकशीमध्ये जेव्हा हे उघड झाल्याच्या नंतर आपल्याला कारवाई होईल आणि त्यावेळेस आपल्याला हे ममता दिदी वगैरे कोणीही वाचू शकणार नाहीत. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये पश्चिम बंगालमधून बांगलादेशमध्ये पलायन सुरू झालेलं आहे आता ह्या घुसखोरांचं. आणि हे कळल्याच्यामुळे, हे दिसून आल्याच्या नंतर TMCचे कार्यकर्ते, तृणमूलचे कार्यकर्ते, नेते सगळे अस्वस्थ जे झालेले आहेत, स्वतः ममता ज्या पद्धतीनं अस्वस्थ झालेले आहेत आणि आता जे प्रत्यक्ष काम करणारे कर्मचारी त्यांना धमकवायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यातून ह्या सगळ्या आत्महत्या घडतायत. हे प्रत्यक्ष सत्ताधाऱ्यांचं जिथं राज्य होतं बिहार, तिथं का नाही घडलं?
आणि जर हे इतके टोकाला जाणार असेल तर उद्या त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करून मग SIRची प्रक्रिया राबवावी लागेल आणि मग निवडणुका घ्याव्या लागतील. ममता दिदी ज्या पद्धतीने आक्रस्ताळपणा करतायत, खरं तर डाव्यांचं असं हिंसात्मक असं सगळं राजकारण होतं, दादागिरी होती, ती मोडून काढून ममता सत्तेवरती आल्या त्यांनी 1-2 नाही सलग 3 निवडणुका सर्वसामान्य लोकांनी त्यांना कौल दिलेला आहे. पण जर आता ममता त्याच वाटेनं जाणार असतील ज्या वाटेनं डावे गेले, त्यांना पर्याय म्हणून जसं आम्ही इकडे चळवळीत म्हणतो गोरा इंग्रज गेला आणि काळा इंग्रज आला, पण प्रत्यक्ष धोरण तेच राहिलं, त्या पद्धतीने इथे डावे गेले आणि ममता आल्या, पण प्रत्यक्ष ही जी सगळी गुंडागर्दी आहे स्थानिक पातळीवरची, ही जी दादागिरी आहे, हा जो कटमनी घेण्याचा जो प्रकार आहे, कुठल्याही सरकारी योजनेमधून तुला पैसे मिळवून देतो, बदल्यात एवढे पैसे माझे, हा जो प्रकार तिथला गाजला होता आणि तोपर्यंत समोर पर्याय दिसत नव्हता, तोपर्यंत लोक यांच्या पाठीशी गेले. आता जेव्हा दुसरा पर्याय भाजपच्या रूपाने उभा राहतो आहे की जो डावा पण नाही, काँग्रेसवाला पण नाही, वेगळा स्वतंत्र पर्याय आहे. मागच्याच्या मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये 18 इतक्या मोठ्या प्रमाणात जागा पण त्यांना मिळाल्या होत्या. मागच्या विधानसभेमध्ये 77 जागा त्यांच्या निवडून आलेल्या आहेत आमदारकीच्या. हे सगळं समोर दिसत आहे आणि त्याच्यामुळे आता ही जी अस्वस्थता सुरू आहे, ह्या ज्या धमक्या सुरू आहेत, म्हणून हे जो सरफरोशी ही ज्या पद्धतीने ह्यांच्या डोक्यामध्ये घुसलेली आहे, एकीकडं संविधानाच्या नावानं बोंब मारायची आणि प्रत्यक्षामध्ये आपण स्वतः संविधानाला नख लावायचं, संविधानिक प्रक्रियेनं जे सगळं चालू आहे ते सगळं तुम्ही पूर्णपणे मोडून टाकणार, उद्ध्वस्त करणार, तुम्ही कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष धमकी देणार. आपल्याकडे जे प्रकरण घडलेलं होतं, त्या ज्या डॉक्टर महिलेचा जो मृत्यू झालेला होता, तिनं आत्महत्या तिला करणं भाग पडलं किंवा तिनं केली आत्महत्या, त्याच्यामागचा एक भाग असा होता की तिला ज्या पद्धतीचे पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट त्याच्यासाठी तिला दबाव आणलेला आहे, सरकारी सगळ्या व्यवस्थेमध्ये अवैध पद्धतीचं काम करण्यासाठी म्हणून तुम्ही त्याच्यावरती दबाव आणता आणि ह्याचा परिणाम म्हणून त्या प्रत्यक्ष व्यक्तीला जी थोडीशी कमकुवत असते तिला आत्महत्या करावी लागते. पश्चिम बंगालमध्ये BLOनी केलेल्या आत्महत्येमध्ये फार मोठ्या प्रमाणात स्थानिक प्रशासनाने, राज्य प्रशासनाने त्यांच्यावर टाकलेला दबाव कारणीभूत आहे. पण प्रत्यक्षामध्ये काय म्हणतायत, केंद्र सरकारचा दबाव आहे. केंद्र सरकारने काय, सुप्रीम कोर्टाने काय, SIR फक्त करा म्हणून सांगितले, करणं चालू आहे. विरोधक ज्या पद्धतीनं तडफड करतायत त्याच्यातूनच हे सिद्ध होतं की त्यांना त्यांचा पराभव दिसतो. ही अशाला अशी गोष्ट बिहारमध्ये घडलेली होती. सगळ्या पद्धतीची बोंब करून झाली होती बिहार. आधी बोंब केली, निवडणूक प्रत्यक्ष होईपर्यंत बोंब केली, ते एक्झिट पोलचे निकाल आले तेव्हाही बोंब केली, आणि नंतर जेव्हा प्रत्यक्षामध्ये निकाल लागले त्याच्यानंतर तर काय पूर्णपणे सुपडा साफ झाला.
14 तारखेला तिथले निकाल लागलेले, 14 नोव्हेंबर. आज 12-13 दिवस उलटून गेलेले आहेत. एक सुद्धा कंप्लेंट अधिकृतरित्या, म्हणजे जसं CCTV footage पाहिजे किंवा बाकीचे, ह्यांनी नोंदवलेली नाही. आम्ही वारंवार हा मुद्दा समोर मांडत आलेलो. आणि आता जेव्हा त्याची 40-45 दिवसाची ठरलेली मुदत आटपून जाईल आणि नंतर जेव्हा हे बोंब करतील की यांना पुन्हा आम्हाला CCTV footage का दिलं जात नाही म्हणून, हे ठरून ठरून चालू आहे. आताही SIR प्रक्रियेला ज्या पद्धतीचे अडथळे पश्चिम बंगालमध्ये आणले जात आहेत ते ठरून ठरून चालू आहे. पुढच्या पराभवाचं सगळं जे काही काळे ढग साठलेले आहेत ते आताच ममतांना दिसत आहेत, म्हणून ही बोंब चालू आहे. जर ह्यांनी ऐकलं नाही तर पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लावावी लागेल आणि राष्ट्रपती राजवट लावल्याच्या नंतर त्या सगळ्या शांत वातावरणामध्ये SIRचं काम होऊन मग निवडणुका घ्याव्या लागतील. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूया. धन्यवाद.